भाजी. तर तोंडले छान असे धुवून घेतले, तर आता कट करते. तर हे असे कट करून घेते, या पद्धतीने सगळे कट करून घेते. तर ही तोंडल्याची भाजी आहे ना, खूप छान लागते खायला. आता कट होत आलेले आहे ते. खाल्लं तर उष्णता कमी होते शरीरातली. आपलं जर तोंड हे येत असेल, आपल्याला खाता येत नसेल काही तिखट, तर हे खाल्लं ना तर फरक पडतो. तर आता हे तोंडले परतून घ्यायचे आहेत आपल्याला, परतून घ्यायचे आहे. जिरी मोहरी टाकून घ्यायचे, जिरे, अद्रक लसूण टाकलेला आहे, कांदा, छान हे परतून घ्यायचं आहे. आता टाकून घेत आहे थोडंसं, नंतर परत चवीनुसार टाकू. घरचा मसाला टाकलेला आहे. तर काळा मसाला टाकलेला आहे, हळद, एक 2 चम्मच पाणी टाकलेलं आहे, थोडंसं टाकून घ्यायचं आहे. टाकून घेतलेले तोंडले टाकून घ्यायचे. तोंडले कांद्या टोमॅटोमध्ये मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे.
तर आता होऊन द्यायची भाजी आणि मी अशीच खाल्ली तर छान लागते. थोडासा यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. तर आमची तर शेंगदाण्याच्या कुटाशिवाय भाजीच अपूर्ण आहे, त्यामुळे थोडासा टाकलेला आहे शेंगदाण्याचा कूट. कोथिंबीर टाकायची आहे. अशी भाजी करून पहा, खूप छान आणि आपलं कमी साहित्यात होणारी आणि खायला खूप छान लागते अशी भाजी. खाण्यासाठी तयार आहे. भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेते. तोंडल्याची भाजी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करून लाईक करा, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.